श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे सगळे मस्त मजेत आहात ना? आज मी एक नवीन वेगळी रेसिपी बनवणार आहे. आज आपण बनवणार आहोत गव्हाचे लाडू, ते पण घरगुती साधी सोपी पद्धत. तर त्यासाठी काय काय लागणार आहे, तर आपल्याला इथे साजूक तूप लागणार आहे आणि हे 4 कप मी पीठ घेतलेले आहे. या कपाच्या मापाने बघू शकता तुम्ही, घरच्या घरी आपण गोड पदार्थ बनवू शकतो साध्या सोप्या पद्धतीत. तर चला करूया रेसिपीला सुरुवात. व्हिडिओ संपूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका आणि प्लीज लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. चला, कढई आपली तापली आहे छानपैकी, तरीसुद्धा मी गॅस थोडा बारीक करते, जास्त फास्ट नाही ठेवायचं आहे. आणि आपल्याला आता यात साजूक तूप घालून घ्यायचं आहे. बघू शकता, तूप घालून घेऊया आणि तूप वितळेपर्यंत इथे मी तूप घालून घेतलंय. एक मोठा कप असा तूप घेतलेलं आहे मी. कमी पडलं तर आपण नंतर परत घालू शकतो, कारण की गव्हाचे लाडू बोललं तर त्याला तुपाची तरी तर हवीच, तुपाशिवाय त्याला चवच येणार नाही. चला, तूप इथे गरम होऊ दे आपलं छानपैकी. त्यानंतर आपल्याला थोडं थोडं करून गव्हाचं पीठ यात घालून घ्यायचं आहे. 4 कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 कप तूप घेतलंय, साजूक तूप. हळूहळू हळूहळू व्यवस्थित परतून घेऊया. हळूहळू ह्याला परतून घेऊया. खूप छान घरच्या घरी असा पदार्थ हा बनतो. खूपच साधी आणि सोपी रेसिपी आहे ही. आता आपले सण सुद्धा जवळ येतात आहेत, तुम्ही हे दिवाळीत सुद्धा बनवू शकता, रक्षाबंधनला सुद्धा बनवू शकता बाहेरून मिठाई आणण्यापेक्षा. खूप छान आणि सहज सोप्या पद्धतीने घरातही आरामात बनतील असे लाडू आहेत. जास्त आपल्याला यात काय घालायचं नाहीये. गव्हाचं म्हणजे पौष्टिकच असतात गहू हे, लहान मुलं सुद्धा आवडीने खातील असे घरच्या घरी. तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही सुद्धा गव्हाची गोड पदार्थाची बनवून बघा. सॉरी, गव्हाचीच म्हटलं. असं हळूहळू व्यवस्थित परतून घ्या.
गॅसची फ्लेम आपल्याला बारीकच ठेवायची आहे आणि रंग थोडासा चेंज होईपर्यंत 10-15 ते मिनटं <clears throat> आपल्याला हे ढवळतच राहायचं आहे. 10-15 मिनटं बघू शकता. तुपाशिवाय चव नाही आहे या लाडवांना, त्यामुळे तुपाचा वापर करायचाच. आणि गहू हे पौष्टिक आहे. या दिवाळीला बेसनाचे अशा पद्धतीचे लाडू बनवायला विसरू नका. छानपैकी आपलं असं परतून झालंय आणि गव्हाचा कलर सुद्धा पिठाचा चेंज होतोय हळूहळू. गॅस बारीकच ठेवा. खूप चवदार आणि मस्त दाणेदार असे हे लाडू होणार आहेत. तुम्ही याच्यामध्ये साखरेचा वापर सुद्धा करू शकता किंवा गुळाचा वापर सुद्धा करू शकता. तर मी गुळाचा वापर करणार आहे, मी साखरेचा वापर नाही करणार आहे. मी 4 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं होतं, तिथे मी आता 1 वाटी बारीक किसलेला गूळ घेणार आहे. रंग बदलेपर्यंत आपल्याला असंच हे परतून घ्यायचं आहे 15 ते 20 मिनिटं. तर इथे आपण गव्हाचं पीठ जे भाजून ठेवलं होतं साजूक तुपामध्ये ते आता थंड झालेलं आहे, बघू शकता. आणि सॉफ्ट एकदम मऊ सुद्धा झालेलं आहे बऱ्यापैकी आणि कलर सुद्धा त्याचा चेंज झालेला आहे. 15 ते 20 मिनिटं आपण छानपैकी याला भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये काय काय आपण सामग्री ड्रायफ्रूट्स मिक्स करणार आहे ते दाखवते, ते बघून घ्या. तर इथे तुम्ही बघू शकता मी गुळाची अशी बारीक पावडर घेतलेली आहे, गुळ पावडर. त्याच्यानंतर इथे वेलचीची पूड करून ठेवलेली आहे. इथे बदाम बारीक करून ठेवलेत बघू शकता आणि काजूचे गर हे असे बारीक करून ठेवलेले आहेत. तर आता आपल्याला सर्वप्रथम काय घालायचं आहे, तर आपल्याला सर्वात आधी म्हणजे गूळ घालायचं आहे. तर गूळ पावडर आधी आपण गव्हाच्या पिठात मिक्स करून घेऊया. तर गुळाची पावडर आपण बघू शकता, गुळाची पावडर आधी घालून घेऊया, थोडी थोडी करून घालूया आणि मिक्स करूया. आणि गॅस मी बंदच ठेवलेला आहे, कारण की आपला छानपैकी गव्हाचं पीठ असं आपलं भाजून झालेलं आहे. असे हळूहळू ढवळून घ्या व्यवस्थित. हे राहिलेलं सुद्धा घालून घेऊया. तर गूळ आता माझा घालून झालेला आहे, छानपैकी मस्तपैकी ढवळून घेते. खूपच साधी आणि सोपी पद्धत आहे, जास्त वेळ नाही लागणार आपल्याला हे बनवायला. आता आपण घालून घेऊया यात वेलची पावडर. बघू शकता वेलची पावडर करून ठेवलेली ती घालून घेऊया. आणि गॅस थोडा बारीक लावूया. आता गॅस चालू करूया पण एकदम बारीक फ्लेम, कारण की थोडा गूळ वितळायला हवा म्हणून. तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरेची पिठी साखर सुद्धा वापरू शकता, पण ज्यांना डायबिटीज असेल त्यांच्यासाठी सांगते, ज्यांना डायबिटीज असेल त्यांनी गुळाचा वापर करा. म्हणजे जर तुम्हाला खावेसे वाटले तरी तुम्ही खाऊ शकता.
आणि ज्यांना डायबिटीज असेल त्यांनी साखरेचा वापर अजिबात करू नका. गॅस बंद करते मी, थोडं थोडं वितळत आलेलं. चला आपण आता हे जे काजूचे गर बारीक केले होते ते घालून घेऊया. त्यानंतर असे बदाम बारीक केले होते ते सुद्धा घालून घेऊया. खूप छोटी साधी सिंपल एकदम रेसिपी दाखवलेली आहे मी तुम्हाला आजची. चला मिक्स करून झालेलं आहे बऱ्यापैकी. कलर सुद्धा तुम्ही बघू शकता छान आले गव्हाच्या पिठाला सुद्धा आणि छानपैकी भाजलं सुद्धा गेलेले आहे. ड्रायफ्रूट सुद्धा छानपैकी मस्त मिक्स झाले आहेत आणि वेलची पूड जी घातली होती त्याचा सुगंध सुद्धा खूप छान येतोय. तर आपण आता याला पटापट वळवून घेऊया कारण की हे थोडं कोमट गरम झालेलं आहे. तर इथे मी वेगळ्या ताटामध्ये हे काढून घेतलंय आणि इथे छोटीशी परात घेतली आहे. तर आपण आता हे वळवून घेऊया, गरम आहे तोपर्यंत. साधारण कोमट गरम आहे, जास्त गरम नाही आहे. हे बघा जास्त गरम नाही, थोडे साधारणसे गरम आहे. तर अशा पद्धतीने छानपैकी साजूक तुपातले आपले लाडू गव्हाच्या पिठाचे असे तयार झालेले आहेत. थोडं गरम आहे मध्ये मध्ये, थोडं थंड होऊ दे. बघू शकता खूप छान असा कलर आलेला आहे आणि सगळं मस्तपैकी असं मिक्स झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा अजिबात हा व्हिडिओ स्किप न करता बघा संपूर्ण, कारण की खूप साध्या सोप्या पद्धतीमध्ये गव्हाचे लाडू हे बनवलेले आहेत. अतिशय पौष्टिक, लहान मुलांना आवडतील असे. बघू शकता खूप छान साधी सोपी रेसिपी आहे, जास्त टफ सुद्धा नाही आहे. आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर प्लीज विनंती लाईफ चॅनल सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. बघा अशा पद्धतीने आपले लाडू खूप छान असे तयार झाले आणि अतिशय मऊ, तुपामुळे एकदम एकदम मऊपणा आलेला आहे त्याच्यामध्ये आणि पौष्टिक सुद्धा आहेत कारण की ड्रायफ्रूट सुद्धा आपण त्यात वापरलेला आहे बऱ्यापैकी.
आणि महत्त्वाचं म्हणजे साजूक तूप. आणि वेलची पुडामुळे खूप छान असा सुगंध येतोय त्याला. गरम आहे कुठे कुठे. अशा पद्धतीने सर्व लाडू माझे वळवून झाले आहेत आणि बघू शकता खूप छान परातभर झालेले आहेत 4 कपाच्या गव्हाच्या पिठामध्ये फक्त. तर तुम्ही घरी बनवा, नक्कीच तुम्हाला सुद्धा आवडतील. आणि आजचा व्हिडिओ माझा आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका विनंती लाईफ चॅनल. तर मनापासून खूप खूप धन्यवाद तुमचे सगळ्यांचे की माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितला. खूप खूप मनापासून धन्यवाद. असा सपोर्ट तुमचा पुढे देखील राहू दे आशा करते. खूप खूप मनापासून धन्यवाद.